बाबा आराम, रिलॅक्स कर, रिलॅक्स कर, रिलॅक्स कर.
तुम्हाला
आला जे आता, आता आला जे.
माझ्या घरचे 4-5 वर्ष झाली वाचायला लागत म्हणून बोलतात. यस, लागला.
डेंजरस साईज लागली स्नॅपर. नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज दुसरा दिवस मालवणमधला. कालची Fishing बघितली असेल, आज भरपूर अँगलर्स आज आपल्या सगळ्या बोटी बघतायत तयार झाल्यात
आम्ही आत्ता नाही, आत्ता नाही, याला येऊ दे. जयवंत आला असेल, जयवंत असेल.
आणि आपले अँगलर्स तयार आहेत पूर्ण सेटअप सहित. आजचा रिझल्ट बघणार आहेत, आज काय असणार, आजची परिस्थिती काय असणार आहे बघूया.
जोरात होतो. गेल्या वर्षी आपल्याला होतं ना, आम्ही होतो ना तुमच्या वडीत गेल्या वर्षी.
तुम्ही बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आपलं हळूहळू अँगलर्स जायला सुरुवात झाली. या बोटमध्ये कालची आपली गँग वेलशेतकरी अँगलर्स ते या बोटमध्ये चाललेत. मौसम बघताय, वाव, कडक मौसम आहे, कडक एकदम. चला आपली बोट चालली. चला बघताय आपली तिसरी बोट पण निघाली आहे.
आपलं
तिसरी बोट.
1, 2, 3, 4. हा चल बरोबर, ते चौघ आपण तिघ.
कास्ट करताना लक्ष द्या रे इकडं तिकडं. Hello bye. Hello bye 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 bye. मासा ना बाय नको. तर बघताय फायनली आपली पण बोट आलेली आहे आणि बोट आपली एकदम चिकनी आहे रे, टकाटक आहे एकदम मस्त. त्याच्या नाखवणी अशी धुवून ठेवली ना, चकाचक, कडक आहे.
तुमचं नाव काय?
चला
मिथुन.
मिथुल सालगावकर आपल्यासोबत आज.
या हाक मारायला हो.
नवीन बोट आहे ना हो. तर दुसऱ्या दिवसाच्या Fishing साठी आपली बोट आता निघाली ती म्हणजे देवबागच्या जेटीवरून आणि जाव आता संघामधून बाहेर. मौसम आज एकदम कडक आहे, थोडं जवळट वातावरण आहे. जर थोडासा ऊन पडला ना तर म्हणजे चांगला होतंय, म्हणजे सुरमई धावते होते त्या किरणावर आहे ना, सुरमई धावते, मावरा धावते, तेव्हा जास्त स्ट्राईक होतात, म्हणजे चान्सेस जास्त असतात. पण जवळट आहे जरा हवामान, बघू नशीब कसं फुलतं, जसं सूर्य फुलेल तसं आमचं नशीब फुलू शकतात. चला निघली बोट आपली. समोर बघताय जाणता राजा, कडक.
बोलतच नाही, डायरेक्ट सांगितलं. पहिला बघतो
कडक मौसम आणि कडक मौसम मध्ये चालू Fishing, fish on, fish on असा बोलला, पटापट बोलायला लागेल, हो मजा येईल. जय बाप संगम कडक. इथला वातावरणच एवढा भारी असतं ना या संगमावरचा, असं मस्त Fishing असतंय इकडं, जबरदस्त चालू असतं Fishing. आज भरपूर बोटी गेल्यात बाहेर, बघूया आजची परिस्थिती काय असणार आहे, बघू आणि मजा घेऊ आजच्या फिशिंगची. हर्षद आहे आणि हर्षदचा सेटअप बनवायचा काम चालू आहे. हर्षद लूर दाखवतो आपण ट्रॉलिंगसाठी. हा ट्रॉलिंगला मोस्टली सुरमई वगैरे बोला, म्हणजे याला सगळ्या गोष्टी लागू शकतात. हर्षद हाच सगळेजण वापरतात ना जास्त, काय बोलतात त्याला?
कमोडो फायर टायगर हा 5 मीटर डीप लूर आहे, 150. आणि जास्त करून रिझल्ट याच्यावर सुरमईचा आहे, Barracuda पण लागतोय, ग्रुपर लागतोय, त्याच्यानंतर आपल्याला ताम लागतोय, बबल लिप ताम लागतोय, आपले रेड स्नॅपर लागतोय, फिंगर मार्क लागतोय. म्हणजे बऱ्याचशा कॅचेस याच्यावर लागतात. आणि सगळ्यात इफेक्टेड फायर टायगर बरेच जण यूज पण करतात आणि आपल्या ग्रुपमध्ये तर मोस्टली सगळे यूज करतातच.
तर कसं आहे माहिती आहे का, तो स्वतः एक चांगला अँगलर तर आहेच, पण तो स्वतः त्याचा टॅकल शॉप आहे. जर कोणाला तुम्हाला जर टॅकल्स ऑर्डर करायचे असतील ना, तर बघा तुम्हाला खाली नंबर पण दिसेल डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्ही काही लागलं Fishing रिलेटेड काही त्याला विचारता तरी पण विचारू शकता. तर चला आता सुरुवात करतोय आपण आपल्या आजच्या फिशिंगला. आपले अँगलर्स रेडी होत आहेत ट्रॉलिंगसाठी. पहिला आपण ट्रॉलिंग टाकायला सुरुवात केली आहे. तशा पण आपण तुम्हाला आपल्या खाडीतल्या बोला, म्हणजे सगळ्या टाईपच्या व्हिडिओ अख्खे वर्षभर दाखवत असतो. आज दर वर्षातून एकदा आपण इकडं काय येतो, कारण काहीतरी या असल्या निळ्या समुद्रामधले जे व्हिडिओ असतात ते बघायला पण मजा येतात. म्हणजे ते शेवटी नाही बोलत तर ते आपल्या आठवणी कायमच्या राहतात, त्याच्यासाठी या व्हिडिओ गरजेचे असतात, म्हणून इकडे यायचा.
अक्षरा.
चला बघताय त्या साईडला अविनाश दादा, अक्षय, रोहित, हर्षद. आणि हर्षदने केले ट्रॉलिंग टाकायला सुरुवात. तिकडं त्या दोघांनी टाकली, चौघांनी ट्रॉलिंग टाकायला सुरुवात केली आहे. जिगिंग चालू आहे सध्या, जिगिंग. बघताय डायरेक्ट खडक घेतलाय, असं वाटतंय ना लोकेशन खडक एकदम. कडक लोकेशन एकदम बघा.
पुढं झाला
टाकला.
लूज सोड, लूज सोड, लूज सोड, खेचू नको.
डगर आहे.
लागलाय.
काय डागरीला अटकतं रे बाबा.
हे माझा निघला.
लूज सोडायचा निघत निघतो. चल चल चल, चालू कर, चालू कर.
माझा पण निघला का?
तुला लागला एक चलो नाही.
चला
थांब थांब, अटकलाय.
थांब थांब थांब.
नका फासायला अंगावायला काय बघ पहिले.
दिसलाच नाही. चल Barracuda नाही सुरमई Barracuda.
आले अजून. Barracuda आलाय बघ. तो बघ कसला आहे.
तकड्यात ठेव, तकड्यात ठेव, तकड्यात ठेव.
आता पाली.
हा थांब,
अरे Barracuda यो बोयटा सारखा वरती आला. मग त्यांनी काही ताकद बिकत लावली का नाही?
घ्या बघ.
हा बोयटा सारखा वरती आला तो, बोईट जसं काय. Barracuda पहिली कॅच आजच्या दिवसातली Barracuda आपल्याला झालेली आहे.
लिप ड्रिप दे, त्याची लिप ड्रिप का खाली लिप ड्रिप आहे बघ.
आता होत आला.
तू उचलताना का जागा बघ पहिले.
आता थोडासा होप्स आलाय, थोडासा
ए,
लिप ड्रिप आहे,
मार्केट थोडासा थंड पडलेला, पण Barracuda आला एक मस्त.
तू त्यांची काढ ना.
बिग साईज आहे, बिग साईज तो बघ.
जिगिंगला लागलं,
आणि ये रीलचा असर आहे का तो बोयटासारखा आला.
बाहेर ते तू लागल्यावर तंबाखा घेतली मलाची.
ये रीलने रॉड मुलं समजला पण नाही, जसा बोईट येतो ना बोईट, तसा वरती आला तो.
हा आपली बोल
चला पहिला मासा,
चावा घे गणेश. तो काढ काढ काढ.
हा
चला बघताय पहिला मासा आजच्या दिवसातला Barracuda. बघा कसा तोंड आत घालता मग माईक कॅमेरा आर पार दिसत. बघा कसला खतरनाक आहे, बिग साईज लागली. पण एक म्हणजे वैशिष्ट्य आहे, ये सेटअपचा बोला किंवा ये अँगलरचा बोला, तो बोयटासारखा वरती आला.
तो बोईसचा खायला सरळ करा.
बघता इथंच आता म्हणजे भरपूर वेळेनंतर भरपूर फिरलो. म्हणजे आज पण तसाच झाला, भरपूर फिरलो. जसा काल आपण भरपूर फिरलेलो तसंच आज भरपूर फिरलो, काहीच नव्हता लागत. शेवटी एक Barracuda लागली मोठी, तो इथंच आहे. बघू आता. आता थोडासा म्हणजे होप्स आलाय की लागेल काहीतरी.
फिडिंग फिडिंग समोर समोर फिडिंग आहे दादा, फिडिंग आहे समोर. इब इब बंद कर बंद कर बंद कर बंद
हा ते बंद कर, बंद कर, बंद कर.
समोर बघताय आपलं फिडिंग दिसते समोर, मोठ्या मावऱ्याची फिडिंग आहे, बारीक नाही, मोठ्या मावऱ्याची. मोठा आहे दादा, मोठा मावरा आहे. फुल फिडिंग चालू आहे, फुल फिडिंग चालू आहे, फुल फुल फिडिंग चालू आहे, दिसते समोर.
ऐकून डबे लागले ना
हे ते अनुभव येतंय, मावरा येते, मोठा मावरा येते खावला.
टाकला म्हणतो तो मासा. घे पुढे, घे पुढे, घे पुढे. थांब थांब, चालू ठेव.
नाही नाही थांब थांब, मोठा मावरा आहे त्यावर.
थांब थांब. ए रोहित खाली कर.
हे बघा समोर किती फिडिंग चालू आहे बघा.
थांब, वरी चालू नको करू.
फिडिंग होती म्हणजे याच्यावर आहे ना, दिसते लगेच समोर समुद्रावर दाखवली.
दाखवली पिढी ती काय पुढे आहे होतं बघ.
गेली पुढं, पुढं गेली बघ.
ते आता तिकडं पुढं चालू आहे बघ. बघताय जसा म्हणजे एक मासा लागला ना लगेच थोडासा होप्स आला, थोडासा होप्स आला लगेच त्यांनी आता सुरुवात केली म्हणजे पटापट पटापट आता ट्रॉलिंग मारायला सुरुवात केली.
मेलम थोडा
थोडीशी आता फिडिंग दिसत होती तिथं, पण ती पुढं पुढं गेली निघून आणि डायरेक्ट गायब झाली, फिडिंग गायब झाली डायरेक्टली. त्याच्यामुळं काय मारायला भेटलं नाही. तर आता इथं आपल्याला मासा लागला तो, त्याच्यामुळं परत आपण रिटर्न. आणि याला लागलाय बिग
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
लागलाय, फिश आहे, फिश आहे, फिश आहे, फिश आहे. कारण रॉड वच समजला.
कमल तू ते
ही गेला,
गेला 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 गेला
गेला, गेला, गेला.
चालू कर.
चल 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 चल.
चल चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
गेला गेला गेला. आणि बिग बिग big fish लागलेला आता मात्र, कारण तो आपला लाईव्ह मध्ये समजला का रॉड कसला बाहेर होता. big fish होता, big fish होता, कसला जोर मध्ये मारत होता ना रे. असं आहे, असं असतं. म्हणजे एकदा आपल्याला कुठला टाप लागला ना, आता मगाच 2 तास झाले मारतून, पण एक टाप लागला ना तसा बघा लगेच होप्स पण आला आणि स्ट्राईक व्हायला लागले पटापट. आणि याला आता रोहितला मोठा फिश लागलेला, हुकअप पण झालेला, कसा गेला काय माहिती. हा जो Fishing आहे ना, Fishing जो येड आहे ना येड, तो मी तुम्हाला तर क्लिअर सांगते की एक हाऊस म्हणून करत जा, शौक म्हणून करत जा, कारण याच्यामध्ये तुम्हाला भरपूर वेळ द्यायला लागते, भरपूर खर्च करायला लागते. कारण जे तुम्ही हे इक्विपमेंट बघताय ना, रॉड, ड्रिल, लाईन, या तुम्हाला 200-300ला भेटतील. पण जर तुम्हाला खरंच जर तुम्ही शौक पूर्ण करायचं असेल तर ते 200-300 रुपयानं होणार नाही.
चालव चालव.
त्याच्यासाठी तुम्हाला चांगला सेटअप घ्यायला लागतं, त्याच्यासाठी भरपूर खर्च आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की फक्त एक हाऊस म्हणून करत जा.
कवल
आता इथं आम्ही मालवणला फिरतोय, मालवणला Fishing ट्रिप आहे चालू आहे आमची, बरोबर आहे. त्या ट्रिपचा खर्च किती असेल विचार करा तुम्ही. 4-5 दिवस येतोय मी इथं, राहायचा खर्च, खाण्यापाण्याचा खर्च, या बोटचा 1000 रुपये तास आहे, विचार करा फक्त. तर 4-5 तास रोजचे, 4-5 तास रोजचे किती पैसे तुम्ही विचार करू शकता की खर्च होत असेल आमचा फक्त याच्यावरच. तो तिकडनं आवाज देते अँगलर आमचा एक की बोलतो जर फोनला प्लॉटचा पैसे आला असतील तर याच्यावर जास्त खर्च करा. भाई 1 किलो मछली तो बाजार से भी खरीद सकते हैं, लेकिन खुद पकड़ के खाने का मजा कुछ और है.
त्या बोटीजवळ चल.
अचानक दादाला काहीतरी स्ट्राईक झाली, कारण त्याची रीलच तशी आहे, ती खरखर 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 वाजत राहते.
शाबास शाबास.
पाव किलोचा असेल.
बारीकसा काहीतरी बोलतो लागलाय,
पण लागला.
पण लागलाय.
तो आलो. हा Barracuda आहे, घे.
आलू घे,
मी सांगतो तुला Barracuda आहे. तू बरोबर येते लाल वडत राहा, वडत राहा.
पडतंय आता. दादा तू ना घाबरवतोच जास्त.
ले ले, खीच खीच खीच
ढील टाकूच नको.
चला ढील टाकू नका, ढील टाकू नका, मी चालू अकरा खाली.
अरे
खीच खीच.
खिचो खिचो खिचो, आलाय ना
तू घरी उडा.
हाय हाय.
हे कोणता लूज आहे? हाय ना,
तो तर वरती तरता झालेला,
काय होता? सफेद सफेद होता.
काय माहिती तरता तर झालेला.
हवार का प्राणी. थांब थांब, इंजन चालू नको.
ओ यो काय
ए खालती गेला, त्या त्या साईडला गेला.
तू तू ग
थांब थांब थांब. हा आला आला.
आला.
Barracuda, BIGGEST Barracuda, Barracuda.
काय थांब
बाबा बाबा कैसा रन मारते.
थांब थांब थांब, उचलू नको.
उचलू नको रे राजा, उचलू नको.
ए खालती गेला.
अरे पण तू रॉड असा कर ना, रॉड हँडल तुझ्यावर आहे.
हा दादा थांब.
टेकू नको, तुला काय एवढा मोठा पाय किंडुकला मच्छी घेच.
हा
एवढू त्याला एवढा घाबरलास.
नाही घाबरलं नाही.
आता येऊ दे, थांब, शांत वडू नको निसता.
शांत आराम, रिलॅक्स कर, रिलॅक्स कर, रिलॅक्स कर, रिलॅक्स कर, रिलॅक्स कर, रिलॅक्स.
रिलॅक्स कर, एक तर मावरा नाही
अरे ढिल्ला नको पाडू.
ढिला नाही पडत.
तुम्हाला.
आला जे आता, आता आला जे. ए शप लागले बाजला हो.
बाजू बाजू
बिगेस्ट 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 Barracuda बाबा.
बोट घे, बोट घे पुढे, थांब.
लागला
मरण नाही.
दादा, आयुष्यात पहिल्यांदा लागला तुझ्या मुळे.
तुला कवा
घरचे, माझ्या घरचे 4-5 वर्ष झाली मासाला लागत म्हणून बोलतात.
बाहेर काढ, बाहेर काढ,
यस लागला.
बाहेर काढ ओढी.
ए बघ, हा ही फिलिंग असते, फिलिंग.
चार दादा, 4 वर्ष, 4 वर्ष एक पण मासा नव्हता. आज लागलाय 4 वर्षांनी, पण धीर नाही सोडला.
त्याच्या गाडी गाडी
लागल कधीतरी.
बिगेस्ट बिगेस्ट साईज आहे, पण Barracuda बिगेस्ट साईजचा आहे.
बाबा बाबा जा.
सॉरी.
अरे बेलम कोण
ते तो मेला असेल त्याचं काय?
बिगेस्ट साईज लागलाय आणि भाई एकदम खुश,
बाहेर काढ, बाहेर काढ. जरा थांब, लागतो तिथं मच्छी.
एकदम खुश.
हे बाहेर कुठे हात करतो.
देवा लागला पाहिजे शेवटी.
आ
फोटो काढ चांगला, चल मी काढतो. चल
चला चला, कडक
लय पेशन्स बघितलं देवानी.
चलो
तो कार.
हे इकडं कर.
दुसरा Barracuda लागलाय आपल्याला आणि भाई एकदमच खुश झाला. म्हणजे पहिल्यांदा अशी कॅच लागली का एवढा, म्हणजे का प्रत्येकाचं स्वप्न असतं की एवढा डीपमध्ये Fishing ला
बिग कॅच.
बेलम खोल ना
येऊन, एवढा डीपमध्ये Fishing ला येते आणि काहीतरी कॅच मोठी झाली पाहिजे. आणि खरंच मोठी कॅच झाली खरंच.
तू. येऊशाला एवढा कसं घाम फुटतो रे तुला?
अरे घाम नाही.
हालत एकदम खराब, हालत एकदम खराब.
तोंडान टाक पहिला त्याचे
आणि इकडं बघा
काय
लिप ग्रिप टाक तोंडान.
लिप ग्रीप त्याचे नाही जाय ना. हा मी ठीक करके सोडू नको.
नाही
दोन मस्त हुक लागलं कडक.
सगळं लागलं, सगळं लागलेलं.
आणि बघताय बिग साईज आहे.
वास ना घेऊ त्याचा.
या
जर फोटो काढ दादा. चला आता कडक घे, मी फोटो काढतो, टेन्शन घेऊ नको.
सुरमईच्या नावाची घस.
हे गल तुटलं ना पण.
हे बघ, हे बघ, बिगेस्ट साईज Barracuda.
ते आम्हाला माहिती आहे पहिलेपासून. तसं नको धरू.
जबा
जबा जबा धर, जबा जबा के.
असा
आपला मस्त दुसरा Barracuda लागलाय कडक.
नाही ना? हा, मग ठीक आहे. हे काय चल टाका, हे टाक आपलं, चल ते इकडून सरळ.
चला लगेच आता परत सुरुवात. आता बघताय प्रत्येकाने मोठं मोठं पॉपर घेतलं आणि हे बघा काल नील भुरं पिवलं सगळं पॉपर.
हा, बरोबर.
तो जे म्हातारीची चुलीजवळ उडवला.
टाकू मार सारखं. तू काय रे घाबरलास?
नाही, थांब ना मला.
चला स्वतः पॉपिंगला सुरुवात केली. पॉपिंगची स्टाईल बघ अशी असतं, त्याच्यात तुम्हाला जी वर्ण फिरणारी मासे म्हणजे सुरमई बोला
तू तर वर मग याला बघ तो महिना आहे,
पाण्याची बाटली बरोबर.
Barracuda बोला लागू शकतं.
याला बघ तो महिना आहे.
चला पॉपिंगला सुरुवात केली, थोडा वेळ पॉपिंग, कारण आपलं मस्त मस्त दोन Barracuda लागले आपल्याला, त्याच्यामुळं थोडासा तर रिलॅक्स झालो.
बॅराकुडांचा वास.
गेल रे, दादा का उलटी आहे, या कशी उलटी आहे?
यो ज्या बॅराकुडाचा वास आणि बॅराकुडाचा वास निघते बाहेर, ज्यानी करला Barracuda त्याचाच झालाय सुरा मुरा.
हॅलो
बघा बघून जा कशी अवस्था होत ती.
हॅलो,
हा फरसान खा.
हा बोल.
फरसान फरसान बोलतो दादा, बोलतो खा फरसान अजून, असा फरसान निघतं ट्रिपल राईस मध्ये.
इथं मधी आहो, मधी बत्ती जवळ. हा
आता लागल बघ कोणाला तरी कसं. जाऊ दे इकडं.
थोडा कौलार
आता बरोबर आहे. आहेत लागतात ना.
आयास आटकतान पण आयास.
ही याची पाच कसं बोटी होते. ही जयग्याची एक, दुर्गेशाची दोन, स्वप्नी मडगाची चार, टोटल 10-12 काय बोटी अशी वाटते.
तर चला आता आलो आपल्या जेटीला. आजची Fishing बिग Barracuda लागले 2. Fishing महत्त्वाचे असतं. काय आहे ना, तो खाडीमध्ये गेल्यानंतर, समुद्रामध्ये गेल्यानंतर काय लागेल नाही लागेल ते पुढची गोष्ट, पण Fishing ला येणं, वेल काढून Fishing ला येणं जास्त महत्त्वाचं असतं. तर आपली दुसरी जी बोट आली ना, त्या दुसऱ्या बोटमध्ये एक स्नॅपर लागली, बिगेस्ट साईज स्नॅपर लागली. दाखवतो तुम्हाला, बघा ही बघा स्नॅपरची साईज बघताय, एकदम कडक डेंजरस साईज लागली स्नॅपर. भारी भाई, कैसा लगा? एकदम बढ़िया, मतलब आपका दिन निकल गया.
बढ़िया.
त्यांना पण जाम लागलाय.
कडक भारी भारी. ओके भाई, बघितली ना, जबरदस्त सुपर स्नॅपर लागली.
चलो thank you.